सिन्नर शहरातून जाणाऱ्या महामार्गाचे आणि त्यावर तयार करण्यात येत असलेले दुभाजकांचे काम देखील प्रगतीपथावर आहे. मात्र नव्याने तयार होत असलेले दुभाजक अपघातांची पुनरावृत्ती करतात की काय अशी भीती शुक्रवारच्या दोन अपघातांनी निर्माण झाली आहे. बायपास महामार्गाची निर्मिती झाली असली तरी देखील शहरातून जाणाऱ्या महामार्गाचे महत्त्व हे कमी झालेले नाही. एम I D C शहरांतर्गत आणि शिर्डी दिशेने होणारी वाहतूक हा महामार्ग व्यापून टाकते. सध्या या रस्त्याचे डांबरीकरण पूर्ण झाले असून दुभाजकांची देखील पुनर्रचना करण्यात येत आहे. पूर्वीचे दुभाजक हे सततच्या अपघाताने पूर्णतः मोडकळीस आले होते. ते हटवून आता आकाराने आणि लांबीने लहान दुभाजक सध्या बसवले जात आहे. मात्र शुक्रवारी हे दुभाजक देखील अपघातास कारण ठरले आणि पुन्हा एकदा रस्ता सुरक्षेवर प्रश्नचिन्ह राहिले. शुक्रवारी रात्री पुण्याहून मालेगावकडे प्रवास करणारे प्राध्यापक एर्टिगा कारने सिन्नर शहरातून प्रवास करताना अपघातग्रस्त झाले. आडाफाटाजवळील दुभाजकाला धडकल्याने गाडीतील तिघांना गंभीर तर एकास किरकोळ दुखापत झाली. एका तासाने उद्योग भवनजवळील दुभाजकावर एक्सेंट ही कार आदळली. एअरबॅगमुळे सर्वजण सुरक्षित राहिले. मात्र वाहनांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. या रस्त्यावर पथदीप बसवले गेले तरच हे दुभाजक योग्य भूमिका राबवतील असे नागरिकांचे म्हणणे आहे. एस एन न्यूजसाठी प्रशांत सोनवणेसह शंतनू कोरडे.